श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक शहाण्णव. काय या संतांचे मानू उपकार, मज निरंतर जागविती. संत तुकाराम. दडिता कांडिता तुझ गाईन अनंता. संत जनाबाई. देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार. नरहरी सोनार. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. सावता माळी. अवघा रंग एक झाला रंगी रंगला श्रीरंग. संत सोयराबाई, संत चोखामेळा यांची पत्नी. संत श्रेष्ठांच्या वरील निवडक रचना आपण पिढ्यानपिढ्या गात आलोय. अजूनही असंख्य रचना आहेत आणि या रचना अनुभूती अंतीच उतरलेल्या आहेत. सर्व संतांनी आपले दैनंदिन कर्तव्य न सोडता आहे तिथे शुद्ध भक्तीचा ध्यास धरून लेकूरवाळ्या विठोबाच्या अंगा खांद्यांवर आपले स्थान प्राप्त केले. जनीला पांडुरंग जात्यावर दळू लागला, चोख्याला मेलेली जनावरे ओढू लागला. बाह्य शुद्धतेचा विधी या अडाणी मंडळींना माहीतच नाही. ना सोवळे, ना गरम आसन, ना जपमाळा, ना त्या माळेतील मेरूमणी न ओलांडण्याचा नियम. घड्याळच नसल्याने पहाटे अमुक वाजता शुचिर्भूत होऊन बसणे तर यांना कुठे माहिती. पण यांना माल मिळाला अस्सल कोणता, तर तो सावळा परब्रह्म. जनीला नाम्या भेटला, नाम्याला विसोबा खेचर, विसोबाला चितकला मुक्ताई, ज्ञानाला निवृत्ती तर निवृत्तीस गहिनी. यांना फक्त नवविधा भक्ती माहिती. गुरुवरील अगाध श्रद्धा विश्वासाने यांना एकाच गुरुकडून अध्यात्माची सर्व दालनं खुली झाली. गायन, भजन, कीर्तन, आराधना या नवविधा भक्तीचा आदर्श यांनी जगाला दिला, पायवाट रुळवून दिली. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.